Don't stop the music, Rebo, sing it. Sing it.
भारतीय न्यायसंहिता 2023 अंतर्गत हिट अँड रन प्रकरणांवरील प्रस्तावित कायद्याबाबत भारतीय न्यायसंहिता 2023मधील गुन्ह्यांमध्ये सहभागी असलेल्या व्यक्तींना 10 वर्षाच्या तुरुंगवासाची तरतूद केल्यानं परिवहन उद्योग धोक्यात आलाय. भारतीय न्यायसंहिता 2023 अंतर्गत हिट अँड रन प्रकरणावरील प्रस्तावित कायद्याअंतर्गत कठोर तरतुदींबद्दल मोटार मालक कामगार वाहतूक संघटनेतर्फे आडगाव ट्रक टर्मिनल या ठिकाणी तीव्र निषेध आंदोलन करण्यात आले. पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री शहा आणि लोकसभा आणि राज्यसभेच्या सर्व सदस्यांना पत्राद्वारे चिंता व्यक्त करण्यात आल्या आहेत. या काळ्या कायद्याच्या मोटार मालक कामगार वाहतूक संघटनांनी तीव्र निषेध केलेला असून संघटनेतर्फे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, जिल्हाधिकारी, खासदार यांना निवेदन देण्यात आलंय. कायद्यातील तरतुदीनुसार सुधारणा करण्यात यावी. AIMTC तर्फे देशातील सर्व संघटनांची झूम मीटिंग आज आयोजित करण्यात आली आहे. या मीटिंगमध्ये जो निर्णय घेण्यात येईल त्यानुसार मोटर मालक कामगार वाहतूक संघटना संपूर्ण AIMTC सोबत पूर्ण ताकदीनं उभी आहे.
Nashik जिला चेयरमैन चालक मालक संगठन, आज मैं सबको बताना चाहता हूँ, ये जो काला कानून छोटी उसमें लोकसभा में पास किया गया है, उसके बाद बड़ी सभा में पास करने की जो तैयारी चल रही है, अगर ये पास हो गया तो हमारे जो ट्रक लाइन का जो धंधा है, इसमें 27% पहले ही ड्राइवर की कमी है, उसके बाद ये हमारे ट्रक चलेंगे नहीं। तो मैं खाली पूरे देश की जनता को ये संदेश देना चाहता हूँ कि खाली ड्राइवर ट्रक के ही नहीं है, जो ऑटो चालक हैं, टैक्सी ड्राइवर हैं, बस पे जो ड्राइवर हैं, जो भी व्हीकल चलाता है वो सब हमारे ड्राइवर भाई हैं। जो व्हीकल के ऊपर स्टीयरिंग के ऊपर बैठ गया वो सब ड्राइवर हैं। खाली ट्रक वालों को के हड़ताल करने से कुछ होने वाला नहीं है और साथ में इन सब भाइयों को मिलना पड़ेगा। हमारा सहयोग करो, ऑटो वाले, टैक्सी वाले, बस वाले, सब हमारा सहयोग करो। अगर ये सब सहयोग करेंगे तो ये ड्राइवर भाई के जो खिलाफ जो कानून बना है, हमारी जो सरकार ने, जो माननीय अमित शाह जी ने, माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ने जो ये काला कानून पास किया है, इसको ये तुरंत वापस लेंगे और हमारी जीत होएगी। जय ड्राइवर एकता, जय।
आमची मीटिंग झाली 29 तारखेला, पूर्ण महाराष्ट्राची मीटिंग झाली. महाराष्ट्राच्या मीटिंगमध्ये निर्णय झाला का सर्वात पहिले आपण सर्व जिल्हाधिकारी, खासदार, मुख्यमंत्री महोदय, पंतप्रधान महोदय आणि गृहमंत्री अमित शहाजी यांना आपण 1 तारखेला लेटर देऊ, लेटर पाठवू आपण, स्पीड पोस्टनी त्यांना पाठवू आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांना लेटर देऊ. त्याचप्रमाणे आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना लेटर देऊन आलो आहे. 36 जिल्ह्यामध्ये सर्वांनी तसेच केले आणि विरोध प्रदर्शन हा चालू आहे. विरोध प्रदर्शन करण्याचं कारण हे आमच्या संघटनेने विरोध प्रदर्शन करण्याला आम्हाला भाग पडलेले आहे, कारण आमचे ड्रायव्हर स्वतः स्टेअरिंग सोडून जातात आहे. सकाळी शिंदेपळसे टोल नाक्यावर 200 ते 250 ड्रायव्हर स्टेअरिंग सोडून आणि काम धंदे सोडून तिथे आलेले होते. त्यावेळेस पोलीस प्रशासन तिथे आले. चौधरी साहेब यांनी सर्वांनी आम्हाला फोन केला, आम्ही गेलो. आम्ही सर्व ड्रायव्हरांना सांगितलं की आम्ही तुमच्याबरोबर आहे, तुम्हाला कोणत्याही प्रकारचा धोका होणार नाही आणि आम्ही तुमच्या ह्या कायद्याच्या आम्ही विरोधात आहे, त्याच्यासाठी आम्हाला काहीही करावं लागलं तरी पण चालेल, आम्ही हा कायदा पास होऊन देणार नाही. आम्ही त्यांना समजून सांगितलं, रोडवर काहीही कृत्य करू नये, रस्ता अडवू नये, हे सर्व त्यांना समजून सांगितलं आणि आम्ही सर्व ड्रायव्हरना तेच आज पण सांगतोय. पण फक्त सरकारला एकच निवेदन करतोय का आज जर तुम्ही जर कधी वाहतूक व्यवसायाला जर गिनत नसाल तर सरकारला वाहतूक व्यवसायामधला एक बी माणूस, एक बी ड्रायव्हर हा गिनणार नाही आणि सरकार पाडायची ताकद आमच्या वाहतूक व्यवसायामध्ये आहे. सरकारला हीच फक्त चेतावणी आहे, सरकारने याचा संज्ञान घ्यावा फक्त.
मी किशोर लोखंडे, Nashik जिल्हा प्रवासी वाहतूकदार संघटनेचा अध्यक्ष आहे. आज हा जो सरकारने काळा कायदा पास केलेला आहे, हा कायदा Nashik जिल्हा प्रवासी वाहतूकदार संघटनेला मान्य नाही आहे आणि बरेचसे आमचे बस ड्रायव्हर जे आहे ते उद्या आमच्या लग्नाच्या फार मोठमोठ्या बुकिंग आहेत, ते आज ते बस सोडून गेलेले आहेत. ते म्हणजे आम्ही रस्त्यावर जाणार नाही, आम्ही गाडीवर जाणार नाही, जोपर्यंत तुम्ही आमच्यासोबत नाही तोपर्यंत आम्ही काहीच करणार नाही. त्याच्यामुळं मग उद्याची फार भयंकर परिस्थिती आमच्यावर अवलंबून आलेली आहे. त्याच्यामुळं सरकारला मी विनंती करतो, हा जो कायदा पास केलेला आहे हा कायदा तुम्ही लवकरात लवकर परत घ्या आणि सर्वांचे याच्यातून तुम्ही दिलासा द्या सर्वांना.
यावेळी संघटनेचे अध्यक्ष सचिन जाधव, मारुती काकड, अंजू सिंघल, नरेश बन्सल, संतोष भागवत, विनोद शर्मा, दिलीप सिंग बेनिवाल, पवन क्षीरसागर, लक्ष सेठ, अतुल रावल, नरेश शर्मा, कैलास कासार, वेद जाजरिया, अरुण त्रिवेदी, राजेश पवार, ज्ञानेश्वर वरपे, किशन बेनिवाल, शक्ती सिंग, पवन पांडे, सचिन खैरनार, दीपक मंडलेक, विनायक वाघ, किरण भालेकर, अजय सिंग हे पदाधिकारी यावेळेस उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.